हॅलो, इयत्ता दहावी नमस्ते. आज आपल्याला सराव संच एक पॉइंट चार पाहायचा आहे बाळांनो. एक पॉइंट चार मधील सहावं आणि सातवं गणित आपलं राहून गेलेलं आहे. एक दोन मार्कासाठी विचारलं जाईल बाळांनो, एक तीन मार्कासाठी विचारलं जाईल. गणित फार महत्वाची आहेत. चला तर मग बघूया. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत चला. चला, गणित फार महत्वाची आहे. काय दिलेलं आहे बघा. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ हे दोन्ही समभुज त्रिकोण दिलेले आहेत. समभुज त्रिकोण म्हणजे समरूप असणार आहेत ते. एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी एरिया ऑफ त्रिकोण डी ई एफ बरोबर एकास दोन असं सांगितलेलं आहे. क्षेत्रफळाचं गुणोत्तर असून ए बी बरोबर चार दिले तर डी ची लांबी काढायला सांगितलेले. दोन समरूप त्रिकोण समभुज त्रिकोण आहेत, अर्थात ते कसले आहेत? समरूप आहेत. मग त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ, कारण हे गणित फक्त दोन मार्कासाठी आपल्याला विचारलं जाईल. त्रिकोण ए बी सी त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ, कारण कसले कोण आहेत ते? समभुज त्रिकोण आहेत. मग एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण डी ई एफ. काय करतो आपण? बाजू ए बी दिलेली आहे, डी काढायचे, म्हणजेच काय येणार तर ए बी चा वर्ग आणि डी चा वर्ग. काय लिहिलं आपण असं? आधार काय द्यायचा? समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार बाळांनो बघा. मग आता याचं गुणोत्तर दिले एकास दोन. ए बी ची किंमत आपल्याला किती दिलेली आहे? चार. इथे येणार चारचा वर्ग, इथे डी चा वर्ग तसाच राहणार. मग तिरकस काय करूया? दो बा वर्गमूळ घेऊया. दो बा वर्गमूळ घेऊन दोन दोन्ही बाजूची वर्गमूळ घेतली असता काय येणार? एकचं वर्गमूळ एक, दोनचं वर्गमूळ निघत नाही, वर्गमुळात दोन, इथं येणार चार, इथं येणार डी. मग आपल्याला डी काढायला सांगितलं, तिरकस गुणाकार करूया. एक न डी ला गुणल्यानंतर काय राहील बाळांनो? डी. इथं काय येईल? चार वर्गमुळात दोन एकक. आपल्याला अगदी दोन मिनिटात दोन मार्क्स मिळून गेले. गेले की नाही? सोपा आहे ना मग. चला मग हे झालं सहावं गणित. याच प्रकारची गणित तुम्हाला सरावासाठी देईन, कारण आपला संकीर्ण संग्रह संपला की तुम्हाला भरपूर प्रत्येक प्रश्न संग्रहावरती गणित अभ्यासासाठी दिली जाते बाळांनो. चला तर मग आता सातवं गणित काय दिलेलं आहे ते पाहूया. आकृतीमध्ये रेख पी क्यू समांतर रेख डी आहे. इथं आकृती दिलेली आहे, आपल्याला आकृती काढून घ्यावी लागणार आहे बाळांनो. की ह्याला समांतर दिलेली आहे. काय नाव दिलेले आहे? डी पी, इथं काय आहे एफ, इथं काय आहे ई आणि इथं आहे क्यू. हे दोन्ही समांतर आहेत म्हटल्यानंतर हे संगत कोन, हे संगत कोन एकरूप. काय काय काढायला सांगितलंय हे फार महत्वाचं आहे. आणि काढायचं कसं? आपल्याला हा चौकोन दिसतोय ना तुम्हाला, डी पी क्यू ई असाच वाचलेला आहे त्यांनी, पण काय काढायला सांगितलंय? D P Q E. D P Q E चं हे क्षेत्रफळ काढायचंय. हे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार? डी ई एफ हा मोठा त्रिकोण आहे, याचं क्षेत्रफळ काढून घ्यावं लागणार. पी क्यू एफ चं क्षेत्रफळ त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. मोठ्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळ मधून लहान त्रिकोणाचं क्षेत्रफळ बाळांनो वजा करावं लागणार आहे आणि आपल्याला या प्रकारे सोडवावं लागणार आहे. पण ते कसं, त्यांनी जवळजवळ बरीच माहिती आपल्याला दिलेली आहे, त्यानुसार आपण सोडवायचं आहे. बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, एरिया ऑफ त्रिकोण P Q F, area of त्रिकोण पी क्यू एफ बरोबर दिलेला आहे वीस चौ एकक. त्यानंतर काय दिलेलं आहे आपल्याला, पी एफ बरोबर दोन डी पी हे पण दिलेलं आहे. एवढ्या माहितीवरून त्यानंतर डी समांतर पी क्यू दिलेला आहे. एवढ्या माहितीवरून आपल्याला काढावं लागणार आहे बाळांनो. तर बघा चला काय करायचंय ते बघा, कसं काढायचं आपल्याला, हे फार महत्वाचं आहे. कारण बघा काय करूया, इथं पी क्यू समांतर दिलेला आहे, पी क्यू समांतर रेख दिलेला आहे का, हे महत्वाचं आहे. बघा रेख पी क्यू, रेख पी क्यू समांतर रेख डी ई, बरोबर का? म्हणजे आपल्याला इथं काय करता येतील, संगत कोन मांडता येतील हे लिहून घेतलं फक्त आपण. त्यांनी काय दिले? पी एफ बरोबर दोन डी पी. आधी लिहून घेऊया. पी एफ बरोबर दोन दोन डी पी. काय करूया? डी पी एक्स मानूया. डी पी बरोबर एक्स मानू, म्हणून पी एफ बरोबर काय करूया? हे दोन डी पी आपण एक्स मांडला म्हणजे दोन एक्स आला, आणि डी पी एक्स आणि पी एफ काय आला? दोन एक्स. डी एफ जर काढायचा झाला तर कसा काढायचा आपण? पूर्ण बाजू डी एफ काढायची झाली तर डी पी अधिक पी एफ. डी पी किती आहे? एक्स. पी एफ किती आहे? दोन एक्स. किती येईल? तीन एक्स. ही डी एफ आला तीन एक्स. हे बाजू कशासाठी काढून घेतल्या बाळांनो? तर समरूप दोन त्रिकोण दाखवून त्याच्या बाजूंचा वर्ग आपल्याला दाखवता येतो म्हणून ह्या बाजू काढून घेतलेल्या आहेत. बघ आता दोन त्रिकोणाचा विचार करूया. इथं कसा वाचलाय? पी क्यू एफ आणि डी ई एफ असं म्हणूया. त्रिकोण डी ई एफ व त्रिकोण पी क्यू एफ मध्ये काय दाखवता येईल आपल्याला? हे दोन संगत कोन एफ डी ई कोन एफ डी ई एकरूप कोन एफ पी क्यू, कारण संगत कोन. त्यानंतर काय करायचं? एफ ई डी कोन एफ ई डी एकरूप कोन एफ क्यू पी, हे पण कसले कोन आहेत? संगत कोन. म्हणून त्रिकोण काय होतील? डी ई एफ समरूप त्रिकोण पी क्यू एफ. झाले की नाही दोन समरूप त्रिकोण? इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. इथे लिहून घेते काय आले आपल्याला. पी एफ बरोबर दोन एक्स आणि इथं डी डी एफ बरोबर तीन एक्स. हे लिहून घेऊया म्हणजे लक्षात राहते आपल्याला. हे समरूप दाखवलेलं आहे. मग समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा गुणधर्म वापरूया. कसं करायचं मग? एरिया ऑफ त्रिकोण डी ई एफ छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू एफ बरोबर बाजू कोणत्या घ्यायच्या? वरची बाजू पी एफ, खालची बाजू पी एफ आणि वरची बाजू डी एफ. ही डी एफ, डी एफ चा वर्ग छेद खाली पी एफ चा वर्ग.
मग आपण काढून घेतलेले आहेत. मग एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू एफ बरोबर डीएफ किती आहे बाळांनो? तीन एक्स, तीन एक्स चा वर्ग. पी एफ किती आहे? दोन एक्स, दोन एक्स चा काय येणार इथं? वर्ग. तीन चा वर्ग नऊ एक्स, दोन चा वर्ग चार एक्स वर्ग. हे एक्स वर्गला एक्स वर्ग गेलं म्हणजे किती राहिलं? नऊ छेद चार. कशा बरोबर गुणोत्तर राहिलं नऊ छेद चार? तर एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू एफ बरोबर नऊ छेद चार राहिलं. आता बघा इथून आयडिया, आपल्याला पी क्यू एफ चं क्षेत्रफळ दिलेलं आहे ना, मग हे पी क्यू एफ इथं घेऊया आणि त्याची किंमत भरूया म्हणजे डीईएफ च निघल. तर चला मग काय करायचं आता, इथं कोण ठेवायचा? एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ बरोबर नऊ छेद चार गुणिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू एफ. मग नऊ छेद चार गुणिले याचं क्षेत्रफळ किती दिले आपल्याला? वीस. चार एके चार, चार पंचे वीस, नऊ पाचा पंचेचाळीस, चौ एकक. कशाचं आलं हे? एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ आलं का नाही? एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ पंचेचाळीस. परंतु आपल्याला काढायचं कशाचं आहे? तर एरिया ऑफ चौकोन डी पी क्यू ई च काढायचंय. काय करावं लागेल? एरिया ऑफ चौकोन डी पी क्यू ई बरोबर मोठा त्रिकोण कोणता, कसा वाचलाय आपण? डीईएफ. एरिया ऑफ त्रिकोण डीईएफ याच्यातून मायनस करायचा. एरिया ऑफ त्रिकोण कुठला मायनस करायचा? पी क्यू एफ, कारण हा लहान आहे. डीईएफ चं क्षेत्रफळ किती आलं? पंचेचाळीस. पी क्यू एफ च किती आलं बाळांनो आपल्याला? किती दिलेलं आहे? वीस. पंचेचाळीस मधून वीस गेले किती राहिलं? पंचवीस चौ एकक. आहे ना सोपं? एरिया ऑफ चौकोन डी पी क्यू ई अगदी सहज मिळून गेलं. फक्त स्टेप बाय स्टेप करणं गरजेचं आहे बाळांनो. अभ्यास करा, आळशीपणा करू नका आणि सुरुवातीपासून अभ्यास केला तर तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. चला तर मग थांबूया इथेच.